नमस्कार, आपण सोनजांब या गावामध्ये आलेलो आहोत.
नमस्कार. हो, बरोबर.
तर सोनजांब या गावामध्ये आपण आपल्या आपलं नाव काय काका?
हां, माझे नाव सुखदेव पंढरीनाथ गायकवाड, सोनजांब गाव.
सोनजांब गाव.
हो
तर ह्या गावामध्ये आपण व्हिजिट करता आलो असता तर यांनी युसो नावाचं जे प्रोडक्ट आहे आपलं सल्फर कंपनीचं, तर ह्यांनी अगोदरच वापरलेलं होतं. तर त्यांचा एक खूप मोठा अनुभव आहे सल्फर ह्या युसोबद्दल, प्रोडक्टबद्दल वापरल्याचा.
हो हो
तर आपण काकांच्या तोंडातूनच ऐकूया की त्यांना काय प्रत्यक्ष अनुभव झाला. म्हणजे काय होतं की काहीतरी चुकीची माहिती देण्यापेक्षा किंवा जे तुमच्या तोंडून प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव आलाय ते आपण तुमच्या तुमच्याकडूनच ऐकूयात, की बाकीचं असं जास्त काही सांगण्यापेक्षा, नाही का.
हां हां. तर आम्हाला आहे ना, आम्ही भुरी करता आम्हाला काळे टिपके वगैरे असं दिसले होते पानांवर, तर आम्ही त्या पद्धतीचं यू यू हां युशेज
पानांवर युसेव युसेव
त्याचा आपण डोस किती घेतलेला आहे
आठशे मिली एक एकर
एकर प्रति
प्रति एकर?
प्रति एकरच्या हिशोबानं प्रति डोस घेतला त्याचा.
एकर डोस घेतला.
एकदम छान त्याचं रिझल्ट मिळाले आपल्याला, त्याच्यामुळे काही अडचण नाही शेतकऱ्यांनी वापरायला. खूप चांगल्या प्रकारचे आणि कमी खर्चात चांगल्यापैकी ते देणारं एकमेव विशेष.
युसेव
की आपल्या जवळपासच्या जे काही शेतकरी आहेत, म्हणजे बऱ्याच लोकांचे प्लॉट हे साठ दिवसाच्या अलीकड आहेत, काहींचे साठच्या पण पुढे आहेत, पण जे अलीकड प्लॉट आहेत तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की यांचा काय रिझल्ट, त्याच्याबद्दल काय सांगा, त्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
हो, हां, पली पलीकडे पुढे गेले. हां, मी सर्व शेतकरी राजांना असं सांगतो का जे कमी खर्चात जे औषध जर तुम्हाला पाहिजे असेल तर एकमेव हे औषध वापरावं भुरी करता त्यांनी मेसेज का कमी खर्चामध्ये खूप छान रिझल्ट, चांगल्यापैकी रिझल्ट देणारे औषध आहे.
युसेव चांगले रिझल्ट आहे,
तर शेतकरी राजानं माझ्या मते वापरायला पाहिजे. साठ दिवसापर्यंत याची हे आहे वापरण्याची.
आणि किंमत?
हां, पण किंमत पण आज इतकी कमी आहे का सर्वात कमी जर लेवलमध्ये तुम्हाला बुवा कमी याचं पाहिजे आणि चांगल्या उच्च याची त्याची ती मिळाली पाहिजे तर फक्त नाही तर हेच एकमेव भुरी करतात.
किंमत पण कमी आहे, मिळेल.
बरोबर आहे. म्हणजे काय शेतकऱ्यांना किमतीचा फार मोठा फरक फरक पडत असतो.
हां, किमतीचा फार मोठा शेतकरी राजा म्हणजे किमतीकडेच बघणार आणि घेणार. कमी खर्चात चांगल्यापैकी गुणवंत रिझल्ट देणारं बास मटेरियल हे वापरावा, एवढी मी कळकळीची विनंती.
चांगल्यापर्यंत रिझल्ट देणार.
काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
हां, माझे नाव सुखदेव पंढरीनाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट पन्नास पंचावन्न सत्याहत्तर.
जर शेतकऱ्यांनी काय समजा फोन वगैरे केला तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
माझी अशी कळकळीची विनंती की त्यांनी माझ्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करून विचारलं तरी मी सांगेल का अशा अशा पद्धतीने हे वापरलं काही एक नंबरचे रिझल्ट येऊ शकतात आणि आले.
माहिती देईल.
त्याच्यामुळं मी जे सांगतो शेतकरीला वापरावं हे प्रॉडक्ट भुरी करता खूप छान आहे, एकदम सगळ्या New से new
युसेव
You save you save sulphur milk कंपनीचं you save नावाचा जो प्रोडक्ट आहे.
new sulphur mix आहे, तर त्याचीवाली किंमत पण कमी आहे आणि दर्जा खूप छान आहे.
कमी कमी.